नमस्कार, मी डॉक्टर Suraj Pawar, chairman व मॅनेजिंग डायरेक्टर, कॅन्सर व robotic surgeon, Kolhapur cancer centre. सतत अपचन होणे किंवा असे ढेकर येणे, अपच अपचन झाल्यानंतर जे ढेकर होतात किंवा खाल्ल्यानंतर पोट असं एकदम फुगणे, दुखणे वरच्या भागात पोटामध्ये, किंवा भूक कमी होणे, वजन कमी होणे, अशक्तपणा, ही सगळी जठराच्या कॅन्सरची लक्षणं असू शकतात, Stomach cancer. तर ह्यापैकी कुठलंही लक्षण आढळलं तर त्याला निग्लेक्ट करून चालणार नाही. ताबडतोब डॉक्टरांकडे जाऊन आपण तपासण्या करून घेणं गरजेचं आहे. सोनोग्राफी, सी टी स्कॅन, सर्वात सिंपल म्हणजे एंडोस्कोपी. तोंडाच्या वाटे दुर्बिणीने अन्ननलिका, जठर ह्याचा तपास केला जातो. आतमध्ये काही गाठ आहे का, ट्यूमर आहे का, जखम आहे हे बघितलं जातं. असं काही असेल तर तिथून बायोप्सी घेऊन त्याचं अचूक निदान केलं जाऊ शकतं. तर जठराचा कॅन्सरचं असं आहे की तो पटकन लक्षात येत नाहीत आणि ही जी लक्षणं मी सांगितली हे सहसा लोक निग्लेक्ट करतात की ठीक आहे, अपचन झालं असेल किंवा बघूया आपण नंतर, तर तसं करून चालणार नाही. अर्ली डाय डायग्नोसिस झालं आणि अर्ली ट्रीटमेंट केली तर आपण ह्या कॅन्सरला बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये किंवा क्युअरसुद्धा करू शकतो. तर तपासण्यांमध्ये काय आहे, एंडोस्कोपी ही खूप सोपी ओपीडी बेसिसवरती करण्यासारखी तपासणी आहे. त्याच्यामध्ये दुर्बिणीने आपण पूर्ण आतला भाग बघू शकतो. कुठे काही सस्पिशियस वाटलं किंवा जखम किंवा गाठ, ट्यूमर असेल, तिथून त्याच वेळेस बायोप्सी घेतली जाते. बायोप्सीचा रिपोर्ट दोन तीन दिवसातच येतो, त्यामुळे ॲडमिट होऊन तपासण्या करायची गरज नाही. ओपीडी बेसिसवरतीच ह्या सगळ्या टेस्ट होऊ शकतात. अर्ली स्टेजमधला जठराचा कॅन्सर, त्याला ऑपरेशन करून पूर्ण मुळासकट काढणे, तर आणि त्याच्यानंतर गरजेप्रमाणे किमोथेरपी लागली तर किमोथेरपी देऊ शकतो आणि अर्ली ट्रीटमेंट केली अर्ली स्टेजमध्ये तर हा कॅन्सर पूर्णपणे बरासुद्धा होऊ शकतो. त्यामुळे खूप इम्पॉर्टंट आहे की लक्षणं असतील तर अर्ली त्याचं निदान करून घेणे. ॲडव्हान्स स्टेजमध्ये मात्र आपल्याला मग मल्टी मोडॅलिटी ट्रीटमेंट घ्यावी लागते, म्हणजे ऑपरेशन, किमोथेरपी आणि गरज पडली तर टार्गेटेड थेरपी, अशा काही ॲडव्हान्स टेक्निक्स आहेत. तर ह्या सगळं कॉम्बिनेशन करून आपण तो आजार बरा करायचा प्रयत्न करू शकतो. ॲडव्हान्स स्टेज जे आहे म्हणजे फोर्थ स्टेज, जर कॅन्सर पसरला असेल पोटामध्ये, लिव्हरमध्ये, फुफ्फुसामध्ये, इतर ठिकाणी कॅन्सर पसरला असेल तर मात्र आपल्याला पॅलिएटिव्ह ट्रीटमेंट घ्यावी लागते की जे काही लक्षणं आहेत ती लक्षणं कमी करण्यासाठी किमोथेरपी, टार्गेटेड थेरपी जी आहेत की हा आजार पूर्ण बरा तर होऊ शकत नाही, पण पेशंटला त्रास होऊ नये आणि जेवढा कंट्रोलमध्ये ठेवता येईल तेवढा ठेवायचा प्रयत्न करणे हे गरजेचं आहे. तर खूप महत्त्वाची गोष्ट काय आहे की ही लक्षणं मी मगाशी सांगितलीत, अपचन होणे सततचं, काही खाल्ल्यानंतर पोट खूप भरल्यासारखं वाटणे, वॉमिटिंग होणे, अशक्तपणा, वेट लॉस, विकनेस ही सगळी लक्षणं असतील तर पटकन आपण टेस्ट करणं गरजेचं आहे. अर्ली स्टेजमध्ये जठराचा कॅन्सर जर आपल्याला सापडला तर तो ऑपरेशन करून पूर्ण ऑपरेशन करून पूर्णपणे बरासुद्धा होऊ शकतो. ऑपरेशनमध्ये आपण जठराचा तेवढा भाग मुळासकट काढला जातो. अगदी पूर्ण जठर जरी काढलं आणि त्याच्या आजूबाजूचे जे लिम्फ नोड्स, ग्लँड्स आहेत, अवधानं, हे सुद्धा काढले तरी खाण्यापिण्यावरती परिणाम होत नाही. उरलेली जी अन्ननलिका आहे त्याला आपण छोटी आतडी जोडू शकतो आणि नॉर्मल हळूहळू नॉर्मल पेशंट जेवण घेऊ शकतो. म्हणजे जठर काढल्यामुळे आता कसं होणार, मी खाऊ शकणार नाही, हा गैरसमज आहे. बाकीची आतडी आपण एकमेकांवरती इसोफेगस अन्ननलिकेला जोडतो आणि तो पॅसेज कंटिन्युटी परत आपली राहते. हळूहळू जेवण घ्यायची कॅपॅसिटी सुद्धा वाढते. तर मला एवढंच सांगायचं आहे, ही जी लक्षणं मी सांगितली आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं नाही, निग्लेक्ट करायचं नाही. अर्ली स्टेजमध्ये ह्या कॅन्सरचं निदान झालं आणि अचूक आणि रॅडिकल आपण ट्रीटमेंट घेतली तर हा आजार पूर्णपणे बरासुद्धा होऊ शकतो. त्यामुळे कॅन्सर म्हणजे कॅन्सल नाही. कॅन्सर जरी झाला, अर्ली स्टेजमध्ये ट्रीटमेंट घेऊन आपण पूर्ण ट्रीटमेंट कंप्लीट केली तर आपण हा आजार बरासुद्धा करू शकतो.